वसईत पूरपरिस्थितीत अडकलेल्या लोकांना ट्रॅक्टरमधून सुरक्षित स्थळी पोहोचवण्यासाठी वसई वाहतूक शाखा क्रमांक दोनचा मदतीचा हात. एकोणीस आणि वीस या दोन्ही दिवशी वाहतूक पोलिसांनी पाच ट्रॅक्टर लावून वसईच्या विविध भागातील शेकडो लोकांना सुरक्षित स्थळी पोहोचविले. अतिवृष्टीमुळे वसईच्या पूर्व आणि पश्चिम परिसरात रहिवासी सखल भागांमध्ये तसेच रोडवर तीन ते चार फुटापर्यंत पाणी साचल्यानं लोकांना अत्यावश्यक सेवेकरिता तसेच इतर कारणास्तव बाहेर ये जा करण्याकरिता अडचण निर्माण झाल्या होत्या. वसई वाहतूक शाखा क्रमांक दोन यांच्या वतीने एकूण पाच ट्रॅक्टर उपलब्ध करून ट्रॅफिक पोलिसांच्या मदतीनं अडकलेल्या लोकांना ने आण केले असून वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यात आली आहे.
आता आमचा जो झोन टूचा भाग येतो, वसई ट्रॅफिक झोन टू, या ठिकाणी जवळजवळ बारा ते पंधरा ठिकाणी पाणी जमा झालेलं आहे. मेन म्हणजे मधुबन, आता हा हे दिसतंय तुम्हाला वाय जंक्शन, आता पाणी थोडं ओसरलं आहे. काल जवळजवळ कंबरभर पाणी या ठिकाणी होतं. तसेच हंड्रेड फीटला, त्यानंतर बोईदापाडा, सातिवली, रेंज नाका या सगळीकडे पाणी जमा झालेलं आहे. तर आता तुम्ही बघताय कालपासून आम्ही पाण्यामध्येच ट्रॅफिक काढतोय. काही गाड्या बंद पडतात, त्या ग बंद गाड्या पडण्या पडतात त्यांना त्यांच्यासाठी टोईंग व्हॅनची आम्ही हे केलेली आहे, व्यवस्था केलेली आहे. आणि जे पॅसेंजर्स आहेत त्यांना वाहन उपलब्ध नाही आहे, त्यासाठी आम्ही पाच वसई ट्रॅफिकतर्फे पाच ट्रॅक्टरची व्यवस्था केलेली आहे आणि त्या प्रत्येक ट्रॅ ट्रॅक्टरवर एक एक अंमलदार ठेवलेला आहे. आणि ते इवन पॅसेंजर्सना पण स्टेशनपासून आणि ज्या ठिकाणी पाणी साचले त्या ठिकाणून पलीकडे नेण्यासाठी मदत करत आहेत.